सर्व श्रोत्यांना मी डॉक्टर अनिरुद्ध नरखेडकरचा नमस्कार. प्रिय श्रोत्यांनो, आजच्या संत तत्वज्ञान व सत्य जीवनाची संकल्पना या मालिकेच्या पहिल्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण संतांच्या तत्वज्ञानाची ओळख, सत्य जीवनाची संकल्पना आणि संतांच्या जीवनातील साधेपणा व भक्तीचे महत्त्व यावर चर्चा करणार आहोत. या भागात आपण संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि रामदास स्वामी यांच्या शिकवणीवर प्रकाश टाकणार आहोत. प्रथम, संत तत्वज्ञान म्हणजे काय? संत हे समाजातील विचारवंत असतात, ज्यांनी आपल्या जीवनातून सत्य, साधेपणा आणि भक्ती यांचा आदर्श समाजापुढे ठेवला. त्यांच्या तत्वज्ञानात जीवनाचे खरे अर्थ सांगितलेले असतात. संत हे जीवनातील आनंद, शांती आणि मोक्ष मिळवण्यासाठी भक्तिमार्गाचे अनुसरण करतात. सत्य जीवन म्हणजे काय हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सत्य जीवन म्हणजे आपल्या जीवनात सत्य, प्रामाणिकता, निस्वार्थता आणि साधेपणाचे पालन करणे. संत तत्वज्ञान आपल्याला सांगते की जीवनात आपल्याला प्रपंचातील आसक्ती कमी करावी लागते आणि आपले मन सदैव भगवंताच्या चरणी ठेवावे लागते. सत्य जीवन हे मोह, लोभ आणि अहंकारापासून दूर राहून परमार्थाच्या सेवेत राहणे असते. संतांचे जीवन म्हणजे साधेपणा आणि भक्तीचा मार्ग. संतांनी कधीही भौतिक संपत्ती किंवा ऐहिक सुखाची मागणी केलेली नाही. त्यांचे जीवन अतिशय साधे होते, परंतु ते भक्तीने परिपूर्ण होते. संत तुकाराम म्हणतात, विठ्ठलाची या भक्ती करावा पायाचा अंकुश, म्हणजे भक्ती हीच खरी संपत्ती आहे. संत तत्वज्ञान आपल्याला साधेपणा शिकवते, ज्यातून आपले मन स्वच्छ होते आणि ईश्वराची प्राप्ती शक्य होते. आता आपण संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत रामदास स्वामी यांच्या शिकवणीवर नजर टाकूया. संत ज्ञानेश्वर यांनी गीतेवर भाष्य करताना योग आणि भक्ती यांचा संगम सांगितला. संत तुकाराम यांनी भक्तिमार्गाचा प्रचार केला आणि प्रेम, दया आणि माणुसकी यांचा संदेश दिला. रामदास स्वामींनी शारीरिक आणि मानसिक शुद्धता, शिस्त आणि सेवाभाव यांना महत्त्व दिलं. संत तत्वज्ञान आणि सत्य जीवन आपल्याला योग्य मार्ग दाखवते. त्यांची शिकवण आजही आपल्याला जीवनाला मार्गदर्शकच ठरते.